हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या sahkar विषयाच्या पुढच्या IMP क्वेश्चनला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, कारणे लिहा. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये प्रश्न पाचव्याचे IMP समजून घेतले होते. तो प्रश्न बोर्डाच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचा आहे ते समजून घेतलं होतं. मित्रांनो, आपण मागील लेक्चरमध्ये फरक स्पष्ट करायचे सर्व IMP समजून घेतले. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकता. आणि आता आपण आपल्या पुढच्या प्रश्नाला, प्रश्न सहावा, कारणे लिहायला सुरुवात करूयात. मित्रांनो, आपला sahkar विषयाचा प्रश्न सहावा जो आहे कारणे लिहा. मित्रांनो, तुम्हाला कोणतीही चारपैकी दोन कारणे लिहायची आहे आणि गुण असणार आहे 8. म्हणजे मित्रांनो, एक जे कारण असणार आहे ते किती मार्क्सला असणार आहे? 4 मार्क्सला असणार आहे. किती? 4. मित्रांनो, तुम्हाला कारणचं उत्तर लिहित असताना 4 मार्क्सच्या हिशोबाने ते उत्तर लिहायचं आहे. आता आपण पहिले कारणे लिहायचे कोणकोणते IMP प्रश्न आहे ते आपण समजून घेऊयात आणि आपण पुढे कंटिन्यू कारणे लिहा हा प्रश्न बोर्डाच्या पेपरमध्ये म्हणजे अँसर पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचा आहे ते आपण कंटिन्यू समजून घेऊयात. तर बघूया, आपलं पहिलं कारणे लिहा आहे, सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात. पहिलं आहे सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात. त्यानंतर मित्रांनो 2 नंबर आहे अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेची. 2 नंबर आहे अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना सर्व सभासदांना दिलीच पाहिजे. 2 नंबर आहे अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना सर्व सभासदांना दिलीच पाहिजे. त्यानंतर 3 नंबर आहे मित्रांनो, sahkar आयुक्त व निबंधक हा कठोर प्रशासक असतो. sahkar आयुक्त व निबंधक हा कठोर प्रशासक असतो. त्यानंतर मित्रांनो 4 नंबर आहे सभेच्या अध्यक्षाला निर्णायक मताचा अधिकार असतो. 4 नंबर आहे सभेच्या अध्यक्षाला निर्णायक मताचा अधिकार असतो. त्यानंतर 5 नंबर आहे सहकारी संस्थेने वैधानिक पुस्तके ठेवणे बंधनकारक आहे. 5 नंबर आहे सहकारी संस्थेने वैधानिक पुस्तक ठेवणे बंधनकारक आहे. त्यानंतर पुढचा 6 नंबर आहे नागरी सहकारी बँक आपल्या खातेदारांची प्रतिनिधी म्हणून कार्य करते. पुढचं 6 नंबर आहे नागरी सहकारी बँक आपल्या खातेदारांची प्रतिनिधी म्हणून कार्य करते. त्यानंतर मित्रांनो 7 नंबर आहे नागरी सहकारी बँकेच्या, 7 नंबर काय आहे, नागरी सहकारी बँकेच्या कामकाजात अनेक समस्या असतात. नागरी सहकारी बँकेच्या कामकाजात अनेक समस्या असतात. त्यानंतर मित्रांनो 8 नंबर आहे राज्य सहकारी बँक. 8 नंबर आहे राज्य सहकारी बँक ही सहकारी पतपुरवठा रचनेतील सर्वोच्च बँक आहे. 8 नंबर काय म्हणले, राज्य सहकारी बँक ही सहकारी पतपुरवठा रचनेतील सर्वोच्च बँक आहे. आणि शेवटचं 9 नंबर आहे मित्रांनो sahkar आयुक्त व निबंधक. sahkar आयुक्त व निबंधक हे राज्यातील सहकारी चळवळीचे नियंत्रण करतात.
9 नंबर काय म्हणले, सहकार आयुक्त व निबंधक हे राज्यातील सहकारी चळवळीचे नियंत्रण करतात. मित्रांनो, अशा पद्धतीने आपले 9 कारणे होती. 9 पैकी तुम्हाला 100% गॅरंटेड 4 कारणे विचारले जाणार आहे. तुम्हाला कोणते किती लिहायचे आहे, 2 लिहायचे आहे. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल कारणे हा प्रश्न आहे. पाहता याचा जर तुम्ही प्रश्न पाहिला, काय म्हटलंय, सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात. याच्यात प्रश्न काय आहे, सभासद हे सहकारी संस्थेचे मालकच असतात हे आपल्याला माहीत आहे. सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात हे आपल्याला माहीत आहे. मग हा प्रश्न कसा ते समजून घ्या. तर मित्रांनो, सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात या मागचं कारण का आहे, का ते मालक असतात सहकारी संस्थेचे, सभासदच का मालक असतात हे तुम्हाला ह्या उत्तरामध्ये लिहायचं असतं. उत्तर कसं लिहायचं असतं की जर आता सभासद हा सहकारी संस्थेचा मालक आहे, मग सभासदच का सहकारी संस्थेचे मालक असतात, ते का मालक होतात, त्यांनाच का मालकी हक्क मिळतो सहकारी संस्थेचा, ह्याचं कारण तुम्हाला याच्या उत्तरामध्ये लिहायचं असतं. आता मित्रांनो, आपण हे जे काही प्रश्न होते हे प्रश्न समजून घेतले आणि हा प्रश्न तुम्हाला HSC board पेपरच्या ॲन्सर पेपरमध्ये कसा लिहायचा आहे ते आपण पुढे कंटिन्यू शिकणार आहोत. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू सुरू ठेवायचा आहे. मित्रांनो, आता आपला जो प्रश्न आहे कारणे लिहा, त्याच्या आपण IMP समजून घेतले आणि तो प्रश्न आता ॲन्सर पेपरमध्ये कसा लिहायचा आहे ते आपण आता कंटिन्यू बघूयात. तर मित्रांनो, एक डेमो एक्झाम्पल तुम्हाला ठेवलेला आहे की तुम्हाला हा प्रश्न समजावा म्हणून. काय बघा, सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात. आता समजून घ्या, तुम्हाला हा प्रश्न येणारच आहे, मग तुम्ही पेपरमध्ये कसा लिहायचा. तुमचा आहे पेज, हे काय आहे तुमचं, हा आहे तुमचा ॲन्सर पेपर. हा काय आहे ॲन्सर पेपर. तुम्हाला सगळ्यात वरती असतं क्वेश्चन नंबर, त्याला तुम्ही म्हणता प्रकर लिहिलं असतं. तुमच्या बोर्डाच्या पेपरमध्ये सगळ्यात वरच्या कोपऱ्यामध्ये, सगळ्यात वरच्या कोपऱ्यात काय असतं, क्वेश्चन नंबर, त्याला असं प्रश्न क्रमांक. मग मित्रांनो, आपला प्रश्नपत्रिकेवर नियम काय सांगतो, नवीन प्रश्न सुरुवात नवीन पानावर करायची. मग आपला प्रश्न 6वा हा नवीन प्रश्न सुरू झाला, म्हणून सुरुवात कुठे केली आपण, नवीन पानावर केली. तुम्हाला चौकोनी बॉक्स असतो, किती प्रश्न नंबर 6वा, 6, क्वेश्चन नंबर किती झाला 6. आणि यापुढे मित्रांनो तुम्हाला असा असतो समास, हा काय असतो तुम्हाला असा समास असतो. आता मित्रांनो, आपण आता असं घेऊ की तुम्ही ज्यावेळेस कारणे हा प्रश्न पेपरमध्ये लिहिता, तुम्ही प्रश्न लिहित नाही, तुम्ही डायरेक्ट उत्तर लिहित असता, पण तुम्हाला समजावं म्हणून मी तुम्हाला याच्यावर प्रश्न लिहून देतो. तुम्ही टाकणार रोमनांक 1 आणि तुम्ही डायरेक्ट उत्तर चालू करतात, पण तुम्हाला मी प्रश्न लिहून दाखवतो की तुम्हाला समजावं हे कसं लिहायचं म्हणून. काय आहे प्रश्न आपला, सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात. हां, आता आम्ही प्रश्न लिहिला. काय प्रश्न लिहिला? सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात. आता तुम्ही प्रश्न लिहित नाही, पण मी तुम्हाला लिहून दाखवलं. मग इथे खाली असतं ॲन्सर, त्याला तुम्ही मराठी म्हणता उत्तर. आता तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. आता उत्तर लिहिताना कसं लिहायचं समजून घ्या. इथं नाव द्यायचं कारणे, कारणे नाव दिलं, त्याला असं डबल अंडरलाईन करायचं, म्हणजे समजतं की तुम्ही आता उत्तर लिहायला सुरुवात केली. कारणे डबल अंडरलाईन केलं. त्याच्यानंतर नंबर 1, रोमन अंक नंबर 1, तुम्ही रोमन अंक टाकू शकता, त्याच्या खाली तुम्ही अ ब क ड ह्या पण लिहू शकता. तर मित्रांनो हे 1 2 3 4 टाकायचं नाही, कारण की आपण प्रश्नामध्ये नंबर 1 दिलेला असतो, इथं पण आपण नंबर देतो. इथं सहसा रोमन अंक टाकले तर अगदी उत्तम, रोमन अंक टाकले तर. आता मी एक रोमन अंक टाकला. आता सभासद हे सहकारी संस्थेचे काय असतात? मालक. मग ते का मालक असतात त्याच्या मागचं कारण तुम्ही इथे डायरेक्ट लिहिणार थिअरीसारखं, का मालक असते लिहिलं. त्याच्यात 2 नंबर, 2 नंबर सभासदच का मालक ते तुम्ही लिहिलं. त्याच्यानंतर 3 नंबर सहकारी संस्थेचा मालकी हक्क त्यांना का असतो ते तुम्ही लिहिलं. 3 नंबरमध्ये लिहिलं मालकी हक्कच त्यांना का देतात, मालकी हक्क सभासदालाच का देतात, तुम्ही 3 नंबरमध्ये लिहिलं. त्यानंतर नंबर 4, या 3चा सारांश तुम्ही चौथ्यात घेतला, थोडा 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 करून 4. आता मित्रांनो पहिले हे समजून घ्यायचं, प्रश्नाचं उत्तर देत असताना तो प्रश्न आपल्याला किती मार्क्सला आहे, किती मार्क्सला क्वेश्चन टोटल 8 मार्क्सला, पण त्याच्यातला एक विधान किती मार्क्सला आहे, 4 मार्क्स. किती? 4 मार्क्स. आता बोर्डाच्या नियमानुसार लक्षात घ्या, बोर्डाच्या नियमानुसार 1 मार्क्सला 1 पॉईंट, म्हणजे हा 1 पॉईंटला 1 मार्क्स मिळतो, म्हणजे 4 मार्क्सला किती पॉईंट पाहिजे बोर्डाच्या नियमानुसार? 4 पॉईंट्स. किती पाहिजे? 4. पण मित्रांनो आपण लिहिताना 5 पॉईंट लिहायचे. किती लिहायचे? 5. का 5 लिहायचे ते पण समजून घ्या. आपल्याला बोर्डाच्या नियमानुसार 4 पॉईंट लिहिणंच अपेक्षित असतं, पण मित्रांनो गडबडमध्ये एखादा पॉईंट तुमचा चुकला, गडबडमध्ये घाई गोंधळात एखादा पॉईंट चुकला, जर मित्रांनो तुम्हाला 5 पॉईंट लिहायचे, मी तुम्हाला 5 पॉईंट लिहायला लावले, तुमचा -1 पॉईंट चुकला, किती पॉईंट बरोबर येतात? 4 पॉईंट बरोबर येतात. आणि मित्रांनो बोर्डाला किती अपेक्षित असतात? 4च पॉईंट अपेक्षित असतात. तुमचे 4चे 4 जर बरोबर आले तर तुम्हाला 4 पैकी 4 मार्क्ससुद्धा मिळतात. तुमचे जर 4 पॉईंट्स बरोबर आले तर तुम्हाला इथे किती पैकी किती? 4 पैकी 4 पॉईंट मार्क्स हे मिळू शकतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला लिहिताना किती पॉईंट लिहायचे? असे 5 पॉईंट लिहायचे. आता मित्रांनो तुम्हाला फक्त मी एक अंदाज लावून उत्तर लिहायला सांगितलं. तुम्ही ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये ह्या विषयाचा अभ्यास कराल, या प्रश्नाचा अभ्यास कराल, त्यावेळेस तुम्हाला आपोआप याचं उत्तर कसं लिहायचं ते समजत जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो आपला जो प्रश्न 6वा होता कारणे लिहा, तो आपण त्याचे IMP question आणि तो प्रश्न पेपरमध्ये कसा लिहायचा हे आपण डिटेलमध्ये समजून घेतलेला आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.